नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, पाणीशोधक. आज आपण आलेलो आहो, काय नाव आहे गावाचं?
माझं नाव रवींद्र पटरनाथ चव्हाण,
नाही, गावाचं नाव.
परिचय द्या.
तालुका चाळीसगाव आहे, जिल्हा जळगाव. आपल्याला पाणी कमी पडत होतं म्हणून पाणीचाच होतं. आता बोर पाहिलं नाही सरांनी.
ठीक आहे. तर आज 2 मार्च 2025, दिवस आहे रविवार. तर बरेच मागच्या वर्षापासून दादांचा फोन होता, पण काही कारणास्तव त्यांची माझी भेट झाली नाही किंवा आमची इथे येण्याचा योग आला नाही. इकडे दाखवा सध्या मग. तर यावेळेस त्यांनी आवर्जून म्हटलं की कोणी हालतीत तुम्हाला यावं लागते, काही हरकत नाही म्हटलं. रात्रभर प्रवास करून, ट्रेनचा प्रवास करून यांच्या इथे सकाळी सकाळी मी इथे पोहोचलो. 6:30 वाजता कामाला सुरुवात केली आणि आज जवळपास 9:30 वाजत आहे, म्हणजे 3 तास झालेला आहे. 4.5 एकर क्षेत्र आहे आणि हा बाजरा आहे आणि तिकडे मका आहे, म्हणजे 4.5 एकरामध्ये.
मका आहे.
तर हा पॉईंट निघालेला आहे आपल्या बाजऱ्याच्या क्षेत्रामध्ये. त्यांचे 4 bore fail गेलेले आहे, एक समाधानकारक थोडाफार चालू आहे, अर्धा अर्धा पाऊण इंचच्या जवळपास, आणि 2 विहिरी समाधानकारक पाणी नाही आहे दोन्ही विहिरीला. हे पीक पाहू शकता तुम्ही, पीक दाखवा, पाण्यावर आलेलं आहे आणि अतिशय गरज आहे पाण्याची, त्यानुसार आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर पॉईंट निघालेला आहे, याला 4 क्रॉस आहे. हा पूर्व पश्चिम, हा उत्तर दक्षिण, याच्यावर आपण क्रॉस घेतलेला आहे आणि याच्या मधामध्ये 2 झरे आणखी जुळलेले आहे, हे 2 झरे. तर सध्याच्या घडीला ते चालू आहे. 2.25 इंचच्या जवळपास पाणी आहे आणि खोली आपण 350 फूट, जवळजवळ 350 ते 375 फूट न्यावं लागेल यांना. तर बऱ्याच ठिकाणी आपण पाणी शोध करत आहोत आणि बऱ्याचशा लोकांना पाणी लागलेलं आहे, विहिरीला लागलं आहे, बोरला लागलेलं आहे. ते आपण बाकायदा यूट्यूबला टाकलेलं आहे, त्यांची मुलाखत सुद्धा टाकलेली आहे. तर एरिया चांगला आहे, परंतु फॉल्टी क्षेत्र भरपूर आहे. 4.5 एकरामध्ये फक्त एकच पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण असा क्रॉस मिळालेला आहे. तर भरपूर असा शोध जर घेतला व्यवस्थित तर जेवढं काही आपण अपेक्षा करतो त्याच्यापेक्षा थोडं. त्याचबरोबर या भाऊंचा जो बोर आहे तो अर्धा इंच जवळपास चालू आहे. तर तो कोण्या पद्धतीने चालू आहे, कोणते झरे चालू आहे, कोणते सध्या एमटी झाले किंवा
बोरकडे त्यांच्याकडे जाऊ दे सोडा.
ते आपण पाहण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहोत. तर पूर्व पश्चिम सध्या मोकळी आहे किंवा फॉल्टी आहे. इकडून इकडून
आता वय तिकडे
तिकडनं तिकडनं सामन्यातून त्यांना दिसायला.
समोरच समोर जाय त्यांच्या समोर.
हा ठीक आहे.
तिकडे थांब.
त्यानंतर हा आहे उत्तर दक्षिण झरा. उत्तर दक्षिण झरा आहे. हा उत्तर दक्षिण झरा बहुतेक चालू आहे. याच्या मधामध्ये आहे नाही, चालू बंद आहे. हा बी बंद आहे.
खाली
हा चालू आहे फक्त
Good morning, good morning. बोला बा.
पूर्व पश्चिम.
काय नाही, रवीकडे आलो रे इथं. हा.
आणि हा बरोबर आहे, जवळजवळ अर्धा इंचच्या जवळपास चालू आहे.
ते पाणी बघ आता पॉईंटला.
हाच तो झरा मिळालेला आहे. तर याच्यामुळे ओलीत होत नाही, त्यामुळेच हा पॉईंट घेण्यात आलेला होता.
बोर विहीर नाही, बोर.
तर अशा प्रकारे आपण हा बोर चेक केलेला आहे.
हात पाहिला,
तुम्ही पण अशा पद्धतीने चेक करा.
हात पाहिला अजून गाडी यायला 10-12 दिवस.
धन्यवाद.